Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जिल्ह्यातील गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू मध्यरात्री बेसुमार चालू असून यावर भडगाव महसूल विभाग सातत्याने कारवाई करत आहे. असाच कारवाईचा बडगा आता भडगाव पोलिसांनी हाती घेतला असून काल रात्री गिरणा पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडून त्यांच्यावर दोन वेगवेगळे गुन्हे पोलिसांनी दाखल केले आहेत. यावेळी नदीपात्रात पोलिसांनी मोठी कारवाई केली असता एक जेसीबी व एक ट्रॅक्टर नदीपात्रातील पाण्यामधून दुसऱ्या थाडीला सुसाट पळून नेल्याची घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल सुनील राजपूत यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की वीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास आरोपी किरण वाघ वय चाळीस, राहणार पेठभाग भडगाव हा त्याच्या ताब्यातील वरील वर्णनाच्या निळ्या रंगाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये बिनापरवाना अवैध वाळूची वाहतूक करीत असताना भडगाव शहरातील कराब शिवारात असलेल्या गिरणा नदी पात्रात मिळून आला. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला तीनशे दोन दोन बासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दुसऱ्या गुन्ह्यात पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेसी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक वीस रोजी दोन पंधरा वाजता सु जुना वाक रस्त्याला गिरणा नदीच्या पात्रात तालुका भडगाव जिल्हा जळगाव येथे पंडित पाटील वय सदतीस, राहणार महादेव गल्ली भडगाव तालुका भडगाव जिल्हा जळगाव हा स्वराज कंपनीचे एम एच बी जी शून्य पाच सत्त्याण्णव क्रमांकाचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर त्यास विना क्रमांकाची ट्रॉलीत अंदाजे एक ब्रास अवैध गौण खनिज वाळूची चोरी करून तिची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास भडगाव पोलीस करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.